आहे का?
हो, मागच्या बाजूला.
किती मुलं लोकांची सोय होती?
264 लोक.
याला आपण कर्ज किती काढले?
त्याला आपण 1 कोटीचं.
कुणाचं?
सन्मित्र सहकारी बँक, हडपसर.
रेट ऑफ इंटरेस्ट काय?
11%.
PDCC बँकेकडे का नाही गेला? नाही नाही, म्हणजे मला कळलं पाहिजे ना, मी जरी डायरेक्टर नसलो तर तिथं काही आज शेतकऱ्यांची मुलं पुढे येऊन काही कर्ज काढू पाहत असतील आणि ते 11% देत असतील आणि PDCC बँकेमध्ये मला 10% देता येत असेल तर तिथं आपल्या मुलांचा फायदा होतोय, म्हणून मी विचारतोय. त्यांनी नाही सांगितलं का?
नाही, प्रोसेसला दादा थोडा रिस्पॉन्स टीमचा तेवढा नव्हता. त्या टीमने खूप मदत केली डॉक्युमेंटेशनसाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी. फरक पडला.
आता संभाजी होळकर, दत्तोबा येळे, रणजित तावरे च्या नावं तर अशी मोठी मोठी आहेत, काय त्यांना वेळ द्यायला मला खरंच कळत नाही. मी जेवढं काम करतो ना, माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच्या 25%च काम करा तरी बारामतीचं भलं होईल. परंतु हा काम करतो ना, यांनी काम करावं, आम्ही नुसतं मिरवणार, काय त्या मिरवण्याला अर्थ आहे? आणि मग मला आहेच माग कसली मलिदा घ्याय. बरं, हरकत नाही, अशी हरकत नाही, चांगलं कर. तुला.